मित्रांनो, आज पंधरा जून दोन हजार चोवीस आज आपण आलो आहे जिथं AMRUT PATTERN पद्धतीचा प्लॉट डेव्हलप केला जात आहे. अं, गावचं नाव आहे आंबोडा, तालुका महागाव आणि जिल्हा यवतमाळ. तुळजापूर आणि अं, नागपूर जो हायवे आहे त्याच्याच बाजूला हा प्लॉट आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, इथं आपण बारा जूनला लागवड केली होती, पण पाऊस हा अचानक गायब झाला. त्यामुळं आज रोजी आपल्याला इथं हातानं पाणी टाकण्याची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांना माझं एकच अं, सांगणं आहे का चांगल्या प्रकारे जेव्हा पाऊस होईल तेव्हाच कपाशीची लागवड करा किंवा पाणी येणार आहे किंवा आज येईल उद्या येईल अशा आशेने आपण कोरडवाहू क्षेत्रामध्ये तरी कपाशीची लागवड करू नये. जिथं आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल किंवा आपण अ, चांगल्या प्रकारे ओलीत करू शकतो, ड्रीप असेल, स्प्रिंकलर असेल आणि जेवढ्या प्रमाणात अ, आपल्याला पाणी देणे होते तेवढ्याच प्रमाणात कपाशीची लागवड करावी. एरवी बियाणं खूप अ, महाग आहे आणि एवढं महाग बियाणं जर आपण अ, शेतामध्ये टाकलं आणि पाऊस नाही आला तर नक्कीच आपलं नुकसान होईल. त्याचबरोबर वेळसुद्धा वाया जाईल आणि मजुराचा खर्च, परत अ, मेहनतीचा अ, जो आहे तो पण आपली वाया जाते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे का कपाशी लागवड करत असताना पाण्याची व्यवस्था असणे महत्त्वाचं आहे. इथं पाण्याची व्यवस्था होती पण लाईन नसल्यामुळं, म्हणजे सतत खेड्यामध्ये जर हवा आली किंवा पाणी आलं तरी, थोडं जरी हवा आली तरी लाईनही राहत नाही. त्यामुळे इथं पाण्याची व्यवस्था आहे पण लाईन नसल्यामुळं आपल्याला आज रोजी इथं हाताने पाणी टाकण्याची वेळ आलेली आहे. अशी वेळ आपल्यावर यायला नाही पाहिजेत अं, अशी अपेक्षा आहे. आणि चांगल्या प्रकारे जेव्हा पाऊस होईल तेव्हाच कपाशीची लागवड करा आणि पाण्याची व्यवस्था असेल, स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल तर अशा ठिकाणी आपण जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये कपाशीची लागवड करू शकता. म्हणजेच आता सेकंड आठवडा चालू झालेला आहे, म्हणजेच आज पंधरा जून आहे. या पंधरा जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर कमी क्षेत्रामध्ये आपण लागवड करू शकता. आणि पाणी असून जर आपण लागवड करत नसाल तर आपलं उत्पादन हे समोर जर पाऊस लेट झाला तर आपलं उत्पादन कमी होईल. आजपर्यंत आपण पावसाची वाट पाहत राहिलो. काही भागामध्ये पाऊस झालेला आहे, काही भागामध्ये पाऊस नाही. पण आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर आपण आता उशीर करू नका, लागवड करा आणि कमी क्षेत्रामध्ये का होईना ओलीत करा आणि अबक कापसाचे उत्पादन येईल यात काही शंका नाही. आणि पाण्याची व्यवस्था नसेल, कोरडवाहू क्षेत्र असेल तर त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे पाणी झाल्यानंतरच कपाशीची लागवड किंवा सोयाबीनची पेरणी करायला पाहिजेत.